नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जय श्री swami samarth. स्वामी भक्तांनो, येणारा मे महिना राशीच्या दृष्टीनं तुमच्यासाठी कसा राहणार आहे हेच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर मग व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. सर्वात पहिली रास मेष रास. मेष राशीमध्ये षष्टम स्थानातून अष्टम स्थानाकडे चंद्राचं भ्रमण होत आहे. यामुळे सर्व दिवस तुम्हाला जपून पाऊल टाकावं लागणार आहे. सध्या आपली डाळ शिजणार नाही हे लक्षात ठेवा आणि म्हणून तुम्ही म्हणाल ती पूर्व दिशा होईल हे शक्य होणार नाही. काही गोष्टी तुमच्या मनाला पटणाऱ्या नसतील, परंतु त्या तुम्हाला पटवून घ्याव्या लागतील. कोणाच्याही सांगण्या बोलण्याकडे तुम्ही लक्ष देऊ नका. प्रत्येक गोष्टीमध्ये सहनशीलता ठेवा, त्यामुळे तुम्हाला त्रास होणार नाही. तेव्हा पौर्णिमा तुमच्या सप्तम स्थानातून होत आहे. ही पौर्णिमा ठीक राहील. बाकी दिवस तुमचे चांगले असतील. व्यवसायामध्ये नवीन काही करण्याचं नियोजन तुम्ही सध्या करू नका. नोकरदार वर्गानं कामामध्ये अधिक लक्ष द्यावं. आर्थिक बचत करणं योग्य राहील. समाजसेवा करताना तुम्ही थोडं भान ठेवा. कुटुंबाशी, नवऱ्याशी आणि बायकोशी एकनिष्ठ राहा. आध्यात्मिक गोष्टीमध्ये गुंतून राहा. मानसिकदृष्ट्या समतोल राखा आणि प्रकृती जपा. मे महिन्यामध्ये तुमच्यासाठी शुभ दिवस आहेत 24 आणि 25 आणि महिलांनी स्वतःसाठी वेळ द्या. आता दुसरी रास वृषभ रास. या वृषभ राशीमध्ये 23, 24 आणि 25 असे 3 दिवस आहेत मे महिन्यामध्ये जेव्हा तुम्हाला सतर्कता बाळगावी लागेल. या 3 दिवसामध्ये जे काही करायचे त्याचा आराखडा तुम्ही आधीच तयार करा, त्यामुळे तुमची नंतर विनाकारण धावपळ होणार नाही. अचानक तुम्हाला काही तांत्रिक अडचणी येऊ शकतात आणि त्यावेळी आपण बरोबर असतो हे सूत्र सध्या तरी तुम्ही बाजूला ठेवा. समोरच्यांची एखादी गोष्ट पटली नाही तरी पटवून घ्यावी लागेल. प्रत्येक गोष्टीमध्ये घाई करून चालणार नाही. उशीर होणार आहे हे गृहीत धरा. पौर्णिमा कालावधीमध्ये तुम्ही शांत राहा. बाकी दिवस ठीक असतील. व्यवसायामध्ये धावपळ होईल, मात्र फायदा आहे तेवढाच होईल. नोकरदार वर्गाला कामामध्ये यश मिळेल. खर्च मात्र जपून करा. समाज माध्यमांचा वापर करताना सतर्कता बाळगा. स्वार्थी मैत्रीपासून लांब राहा. मुलांच्या वागण्या बोलण्याकडे दुर्लक्ष करू नका. जोडीदाराची तुम्हाला या महिन्यामध्ये साथ मिळेल. योग साधनेला महत्त्व द्या आणि मन शांत ठेवा. या महिन्यामध्ये तुमच्यासाठी शुभ दिवस आहेत 21 आणि 22.
आता पुढची रास मिथुन रास. मिथुन राशीला मे महिन्यामध्ये 26 आणि 27 हे 2 दिवस कोणतंही काम करताना दूरदृष्टी ठेवावी लागेल. स्वतःची जबाबदारी तुम्ही इतरांवरती झटकू नका, त्यामुळे नुकसान होऊ शकतं. वादविवाद टाळा. अनोळखी व्यक्तींपासून लांब राहा. बेकायदेशीर गोष्टी डोकं वर काढू शकतात, तेव्हा नियमांच्या चौकटीत राहा. जिथे आपला काही संबंध नाही अशा गोष्टीमध्ये हस्तक्षेप करू नका, म्हणजे तुम्हाला विनाकारण त्रास होणार नाही. या महिन्याची पौर्णिमा तुमची चांगली जाईल. बाकी दिवसही चांगले असतील. व्यावसायिकदृष्ट्या गुंतवणूक करताना व्यवस्थित विचार करा. नोकरदार वर्गाला कामातील तांत्रिक अडचणी दूर करण्यासाठी प्रयत्न वाढवावे लागतील. खर्चावर नियंत्रण ठेवावं लागेल. राजकीय क्षेत्रामध्ये महत्त्वाच्या गोष्टींवरती चर्चा करताना भान ठेवा. घरगुती वातावरण चांगलं कसं राहील ते पहा. उपासना चांगली राहील. आरोग्याची काळजी घ्या. या महिन्यामध्ये मे महिन्यातील 2 आणि 4 या तारखा तुमच्यासाठी शुभ आहेत. आता पुढची रास कर्क रास. कर्क राशीसाठी मे महिन्यातील पहिल्या आठवड्यातील सर्व दिवस चांगले असल्यामुळे वातावरण पोषक राहील असं म्हणायला हरकत नाही. ज्यावेळी चांगले दिवस असतात ना, त्यावेळी तुम्ही तुमचं वेळापत्रक करणं गरजेचं आहे. का तर चांगल्या दिवसांमध्ये वेळापत्रकाप्रमाणे कामं होत राहतात, कोणताही अडथळा येत नाही आणि त्यामुळे प्रयत्न वाढवायला शिका. पौर्णिमा कालावधीमध्ये तुमचा दिवस चांगला जाईल. व्यवसायातून जे उत्पन्न मिळणार आहे त्या उत्पन्नाची त्वरित गुंतवणूक करा. नोकरदार वर्गाला नवीन कामाची जबाबदारी पार पाडावी लागेल. आर्थिक प्रश्न मार्गी लागतील. राजकीय क्षेत्रामध्ये वर्चस्व वाढेल. मैत्रीचं नातं दृढ होईल. नातेवाईकांशी जेवढा असेल तेवढाच संपर्क ठेवा. धार्मिक गोष्टींसाठी तुम्ही खर्च कराल. मानसिक समाधान लाभेल आणि या महिन्यामध्ये आरोग्य साथ देईल. या महिन्यामध्ये 6 आणि 7 ही तारीख तुमच्यासाठी शुभ राहील. आता पुढची रास सिंह रास. मे महिन्यामध्ये सिंह राशीला शुभ ग्रहांची उत्तम साथ मिळेल. प्रत्येक वेळी करावा लागणारा संघर्ष सध्या तुम्हाला करावा लागणार नाही. स्वतःच्या कामासाठी वेळ देता येईल. ज्या कामांना तुम्ही हात घालाल ती कामं पूर्ण होतील. नवीन काही बदल करायचे असल्यास सध्या करायला हरकत नाही. महत्त्वाची कामं होत राहतील. कामातील गती ही वाढत राहील. हक्काचं यश मिळेल. पौर्णिमा पराक्रम स्थानातून होत आहे. हा दिवस तुमच्या पराक्रमाचा असेल. व्यवसायातील नुकसान तुम्हाला टाळता येईल. नफा चांगला होईल. नोकरदार वर्गाला अधिकच धनप्राप्ती होईल.
आर्थिक बाबतीमध्ये बाकी राहिलेले व्यवहार जुळून येतील. राजकीय क्षेत्रामध्ये उलाढाली वाढतील आणि त्याचा व्याप तुम्हाला सांभाळावा लागेल. नातेवाईकांच्या सुखदुःखामध्ये तुम्हाला सहभागी व्हावं लागेल. भावंडांना तुम्ही मदत कराल. घरगुती वातावरण चांगलं राहील. धार्मिक गोष्टींची तुम्हाला आवड राहील आणि मानसिक स्वास्थ्य तुम्हाला लाभेल. या महिन्यामध्ये प्रकृतीच्या तक्रारी दूर होतील. आता मे महिन्यामध्ये या राशीसाठी जे काही शुभ दिवस आहेत तर ते आहेत 4 आणि 24 या दोन तारखा तुमच्यासाठी शुभ राहतील. आता पुढची रास आहे कन्या रास. कन्या राशीसाठी मे महिन्यातील सर्वच दिवस चांगले असतील. ग्रहांचं भ्रमण हे शुभदायक असेल. ज्या कामांचा श्री गणेशा आत्तापर्यंत होत नव्हता त्या कामांचा श्री गणेशा होईल. तेव्हा पूर्वतयारीला उशीर करू नका. सध्या कोणाच्या मदतीची तुम्हाला गरज भासणार नाही. तुम्हीच इतरांना मदत कराल. कोणत्याही कामामध्ये अडथळा जाणवणार नाही. पौर्णिमा धनस्थानातून होतीये. पौर्णिमा कालावधीमध्ये तुम्हाला लाभ होईल. व्यवसायामध्ये नवीन कामाची सुरुवात तुम्ही कराल. नोकरदार वर्गाला काम वेळेत पूर्ण करता येईल. आर्थिक सफलता मिळेल. राजकीय क्षेत्रामध्ये सध्या तुम्हाला वेळ देता येणार नाही. नातेवाईकांच्या कार्यक्रमानिमित्त भेटीगाठी होतील. भावंडांशी संपर्क तुम्ही साधाल. धार्मिक कार्यासाठी तुम्ही खर्च कराल. मानसिक समाधान तुम्हाला लाभेल आणि तुमचं आरोग्य उत्तम राहील. मे महिन्यामध्ये तुमच्यासाठी शुभ दिवस असतील 21 आणि 28 तारीख. आता पुढची रास तूळ रास. मे महिन्यामध्ये तूळ राशीसाठी 21 आणि 22 तारीख हे दोन दिवस फार चांगले नाहीत, कारण या दिवसामध्ये जे तुम्ही करायला जाल त्याच्या उलट क्रिया घडेल. एखाद्याला मदत करावी म्हणून तुम्ही सल्ला द्यायला जाल, परंतु त्याचा त्रास तुम्हालाच होईल. तेव्हा कोणालाही विनाकारण सल्ला द्यायला जाऊ नका. हे दोन दिवस कोणतंही अतिमहत्त्वाचं काम तुम्ही करू नका. न जमणाऱ्या गोष्टींसाठी कोणालाही शब्द देऊ नका. वादविवाद या गोष्टींपासून तुम्ही लांब राहा. स्वतःवर नियंत्रण ठेवा. पौर्णिमेचा दिवस चांगला जाईल. बाकी दिवसही तुमचे चांगले जातील. व्यवसायातून मिळणारं उत्पन्न चांगलं असेल. नोकरदार वर्गाला वरिष्ठांचे मत जाणून घ्यावं लागेल आणि अनावश्यक खर्चही टाळावा लागेल. सार्वजनिक ठिकाणी भावनिक गोष्टींच्या आहारी तुम्ही जाऊ नका. जोडीदाराची काळजी घ्या. मे महिन्यामध्ये तुमच्यासाठी शुभ दिवस आहेत 13 आणि 17 ही तारीख. आता पुढचे रास वृश्चिक रास. वृश्चिक राशीसाठी मे महिन्यातील 23, 24 आणि 25 हे 3 दिवस केव्हा संपून जातील असं तुम्हाला वाटून राहील, कारण या 3 दिवसांमध्ये तुम्ही जे काही ठरवणार आहात त्याच्या विरोधी होणार आहे. एखाद्याला सहज जरी तुम्ही चांगलं बोलायला गेलात तरी त्याच्याकडनं तुम्हाला उलट प्रतिक्रिया मिळेल. अशा कालावधीमध्ये आपलं काम भलं आणि आपण भलं, म्हणजे काय, आपल्याला त्रास होणार नाही.
म्हणजेच या 3 दिवसांमध्ये होणारा भटकंतीचा मोह तुम्ही टाळा. पौर्णिमा कालावधीमध्ये तुम्ही शांत राहा. बाकी दिवस ठीक राहतील. व्यवसायामध्ये गुंतवणूक टाळा. नोकरदार वर्गानं कामाचं नियोजन करा. राजकीय क्षेत्रामध्ये जपून पाऊल टाका. आर्थिकदृष्ट्या बचत करणं योग्य राहील. मित्रमैत्रिणींशी जेवढ्यास तेवढंच राहा. जोडीदाराच्या सल्ल्यानं पुढं जा म्हणजे त्रास होणार नाही. शारीरिकदृष्ट्या योग साधनेला महत्त्व द्या. मे महिन्यामध्ये तुमच्यासाठी शुभ दिनांक असणार आहेत 7 आणि 13. आता पुढचे रास धनुरास. धनुराशीसाठी मे महिन्यामध्ये 26 आणि 27 या 2 दिवसांमध्ये आडीमिळी गुपचिळी म्हणजेच काय बोलावं वाटलं तरी बोलू नका, कारण राईचा पर्वत व्हायला वेळ लागणार नाही. दिवस चांगला जावा असं जर वाटत असेल तर त्यावेळी तुम्ही स्वतः शांत बसणं गरजेचं आहे, हे लक्षात ठेवा. होऊन गेलेल्या गोष्टींचा विचार करून त्यावर आपलं मत तयार करणं म्हणजे अडचणी वाढवण्यासारखं आहे. तेव्हा कोणत्याही प्रकारच्या मर्यादा ओलांडू नका. पौर्णिमा कालावधीमध्ये तो काळ तुमच्यासाठी लाभदायक राहील. बाकी दिवस चांगले राहतील. व्यवसायामध्ये नवीन कामाची सुरुवात करायला हरकत नाही. नोकरदार वर्गाच्या कामातील व्याप हा वाढत राहील. समाजसेवेची तुम्हाला आवड निर्माण होईल. मित्रमैत्रिणींशी तुम्ही करमणूक कराल आणि आरोग्याच्या बाबतीमध्ये तुम्ही हलगर्जीपणा टाळायला विसरू नका. मे महिन्यामध्ये तुमच्यासाठी शुभ दिनांक आहे 6 आणि 9 तारीख. आता पुढची रास मकर रास. मकर राशीमध्ये भाग्यस्थानातून लाभस्थानाकडे चंद्राचं भ्रमण होत आहे. भाग्यस्थान म्हटलं की ऐकायलाही बरं वाटतं, बरोबर ना? भाग्योदय होईल, हो खरंच आहे. खूप प्रयत्न करूनही यश मिळत नव्हतं किंवा त्यापुढे गोष्टी जात नव्हत्या किंवा तुम्ही त्या गोष्टींपुढे हात जोडत होतात. हातातोंडाशी आलेला घास निसटत होता. या परिस्थितीमध्ये आता बदल होणार आहे, म्हणजेच हातातोंडाशी आलेला घास आता निसटणार नाही. तेव्हा अशा चांगल्या ग्रहमानाची संधी सोडू नका. प्रयत्नांना यश लवकर मिळेल. पौर्णिमा कालावधीमध्ये तुम्ही ज्येष्ठांचा आदर करा. सर्व दिवस चांगले असतील. व्यवसायातून अपेक्षेपेक्षा जास्त प्रमाणामध्ये तुम्हाला उत्पन्न मिळेल. नोकरदार वर्गाला वरिष्ठांचं प्रोत्साहन मिळेल. आर्थिक चिंता मिटेल. राजकीय क्षेत्रामध्ये काम करण्याची तुम्हाला संधी मिळेल. मित्रमैत्रिणींसोबत तुमचं मनोरंजन होईल. या महिन्यामध्ये शुभ दिनांक आहेत तुमच्यासाठी 21 आणि 26. आता पुढची रास कुंभ रास. कुंभ राशीसाठी मे महिन्यामध्ये 21 आणि 22 या 2 दिवसांच्या कालावधीमध्ये संयम ठेवा. समोरच्याने एखादा सल्ला दिला तर तो ऐकून घ्या, त्यावर प्रतिक्रिया देऊ नका. कोणताही निर्णय घेताना विचार करा. फसवणुकीपासून लांब राहा. कोणत्याही गोष्टीची शहानिशा केल्याशिवाय त्या गोष्टीवर आपलं मत तयार करू नका.
समोरच्यानं तुमचं मत विचारलं तरीही मत देऊ नका. 2 दिवस चांगले नसल्यामुळे थोडा त्रास होऊ शकतो. पौर्णिमा भाग्यस्थानातून होतीये. बाकी दिवसांचा कालावधी चांगला असेल. व्यवसायामध्ये तुम्हाला फार कष्ट करावे लागणार नाहीत. नोकरदार वर्गाला कामातील काही गोष्टींचा अंदाज येणार नाही. आर्थिक सफलता मात्र मिळेल. राजकीय क्षेत्रातील जबाबदारी तुम्ही पार पाडाल. नातेवाईकांच्या कार्यक्रमानिमित्त भेटीगाठी होत राहतील. शेजाऱ्यांना तुम्ही मदत कराल. धार्मिक कार्यामध्ये तुम्ही सहभागी व्हाल. या महिन्यामध्ये तुम्ही आहारावरती नियंत्रण ठेवा. मे महिन्यामध्ये या राशीसाठी शुभ दिवस आहेत 24 आणि 27 तारीख. आता पुढची रास मीन रास. मीन राशीसाठी मे महिन्यामध्ये 23, 24 आणि 25 या 3 दिवसांच्या कालावधीमध्ये खूप काही तुम्हाला शिकायला मिळणार आहे. म्हणजेच आपल्याला ज्या गोष्टी हव्या आहेत त्या मिळवण्यासाठी किती संघर्ष करावा लागतो याचा अनुभव तुम्हाला या 3 दिवसांमध्ये येईल. सहजमार्गी कोणतंही काम होणार नाही, त्यामुळे तुमची चिडचिड होऊ शकते. स्वतःहून तुम्ही स्वतःचा त्रास वाढवून घेऊ नका, त्याऐवजी पर्यायी मार्ग काढा. पौर्णिमा कालावधीमध्ये तुम्ही थोडी जपून पावले टाका. या 3 दिवसांच्या कालावधीनंतर हा त्रास होणार नाही. बाकी दिवस मात्र चांगले राहतील. व्यवसायानिमित्त धावपळ होईल. नोकरदार वर्गाला स्वतःच्या मर्जीनं काम करता येणार नाही. आर्थिकदृष्ट्या व्यवहार फसणार नाहीत याची काळजी घ्या. घरगुती वातावरण चांगले कसं राहील ते पहा आणि प्रकृती जपा. मे महिन्यामध्ये तुमच्यासाठी शुभ दिवस असतील 6 आणि 2 तारीख. तर मग स्वामी भक्तांनो, अशा पद्धतीनं तुम्ही तुमचा महिना चांगला घालवू शकता आणि या महिन्यामध्ये काय होणार आहे, तुम्हाला कुठे कशी काळजी घ्यायची आहे ते व्यवस्थित तुम्ही जाणून घेऊन काळजी घ्या, म्हणजेच तुम्हाला भविष्यामध्ये विनाकारण त्रास होणार नाही. तर मग भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.